जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना.
हा सर, शेतकऱ्यांना या महिन्यात देखील धाक पडलेला आहे सर पावसाचा, कारण की पेरणी अजून बाकी आहे आणि शेतकरी पुन्हा संभ्रमात पडलेले आहे की परत पाऊस असणार आहे काय या म्हणजे या नोव्हेंबर महिन्यात देखील. कसं राहील संपूर्ण महिन्याचा अंदाजा, तर नक्कीच सांगा सर.
हे पहिल्या पावसाने धाक दिला आहे, त्यामुळे आता आभाळ पण पुन्हा पूर्णपणे शांत झालेलं नाही आहे. आणि याचं शास्त्रीय कारण सुद्धा त्यांना आपण मागे सांगितलं की 5 नोव्हेंबरपर्यंत खराब परिस्थिती राहील. कोणीतरी त्यांना सांगितलं की हा शेवटचा पाऊस आहे. पावसाचा शेवट कधीच होत नसतो, लक्षात घ्यायचं आहे. आणि पॅसिफिक महासागर ज्यामधनं आपल्याला आशिया खंडाकडे बाष्प पुरवलं जात आहे, तो पॅसिफिक महासागरातला लानिना अजूनही त्याच पद्धतीनं तीव्र आहे. आणि त्यामुळं अशा प्रकारचे वादळं जे काही अरबी समुद्रामध्ये, बंगालच्या उपसागरामध्ये होत राहतात, त्यामुळे तो पाऊस ॲक्टिव्ह होत राहणार आहे. तर आता भलेही पाऊस सर्वदूर नसला तरी त्याची व्याप्ती का होईना 30-25% चालूच आहे. काल देखील भोकरदन, जाफराबाद, टेंभुर्णी, इकडे भाकरवाडी परिसर असेल, सातारा, सांगली, नाशिक क्षेत्रातल्या कळवण वगैरे भागांमध्ये आपल्यापर्यंत ते मॅसेज पोहोचले. त्यामुळे त्या पावसाला आणि त्या गतीला थोडीशी परिस्थितीमध्ये कमकुवतता आलेली आहे, पण तो पूर्णपणे शांत झालेला नाही आहे. आपण ज्या काही 6-7 तारखेपासून थंडीची जी काही चाहूल सांगतो ते एक्झॅक्टली येणार सुद्धा आहे. सकाळच्या आणि संध्याकाळच्या थंडीमध्ये वाढ होणार आहे. दिवसा आणि दिवसा कडक थंडी जर पाहिजे असेल, सूर्यप्रकाश चांगला पाहिजे असेल तर त्या दिवसापासून सुरू होईल. ती तारीख आहे 6 आणि 7, आणि तिथून पुढे संपूर्ण महाराष्ट्राला कमीत कमी 10 तारखेपर्यंत तरी वाट बघावी लागणार आहे. पण तोपर्यंत खावल्या खावल्याचा आभाळ, पावसाचा आभाळ ह्या सगळ्या प्रक्रिया चालू राहणार आहे. आपण जर आता जिल्ह्यानुसार जर पाहिलं, आजच्या 1 नोव्हेंबरला सुद्धा पाऊस नाशिकसह धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड जिल्हा, जालन्यातही काही बहुतांश ठिकाणी, सातारा, सांगली, सोलापूर, पंढरपूर, मोहोळ जे काही कोकण किनारपट्टी आहे अशा भागांना सुद्धा आजचा आहे. कोकणामध्ये व्याप्ती जास्त असेल, 70 ते 75% व्याप्ती आहे, पण मराठवाड्यासाठी आणि पश्चिम महाराष्ट्र खानदेशची व्याप्ती आता फक्त 25 आणि 30 पर्यंत आहे. ही व्याप्ती कधी जास्त तर कधी कमी सुद्धा होणार आहे. म्हणून त्यामुळे आपण कालच्या व्हिडिओमध्ये आपल्या स्वतःच्या यूट्यूब चॅनलवरती, स्वतःच्या फेसबुक आणि इंस्टावरती पण रील्स अपलोड केली आहेत की जेणेकरून तुमचा संभ्रमण किंवा वेगवेगळ्या तारखेचा अंदाज हा आपला नसतोच, पावसाचा शेवट हा झालेला नाही, आपण प्रत्येक वेळी सांगतोय. ज्यावेळेस टेम्परेचर लॉस होईल, ज्यावेळेस गरमीची लेवल कमी होईल, त्यावेळेसच महाराष्ट्रातनं हे थंड वारे ॲक्टिव्ह होतील आणि ॲक्टिव्ह झाल्यानंतरच तो पाऊस गेलाय असं आपण ग्राह्य धरायचं आहे स्थानिक लेवलला सुद्धा. तर आता सरळ सरळ आणि थोड्या शब्दामध्ये सांगण्याचा प्रयत्न करतोय की 5 तारखेपर्यंत भाग बदलत पद्धतीचा म्हणलं तरी चालतं किंवा वळीवाचा म्हणलं तरी चालतं, अशा प्रकारचा पाऊस पश्चिम महाराष्ट्र खानदेशमध्ये काही प्रमाणामध्ये, तर मराठवाड्यामध्ये बीड, परभणी, लातूर, नांदेडसह हिंगोलीमध्ये काही, यवतमाळमध्ये मोजक्या, वर्धा वगैरे भागात मोजक्या, तर बुलढाण्यामध्ये काही प्रमाणात का होईना तो आहे, व्याप्ती कमी झालेली आहे. पण ही परिस्थिती 4-5 तारखेपर्यंत चालणार आहे, कारण की नोव्हेंबरमध्ये एक वादळ बंगालच्या उपसागरात देखील तयार होईल. तरीही त्याचा ट्रॅक आपल्याकडे नाही आहे, पण त्यामुळे अरबी समुद्रामध्ये असलेल्या हाय प्रेशरमुळे बाष्प महाराष्ट्रामध्ये ओढलं जाईल. त्यामुळे त्याच बाष्पातनं पाणी संध्याकाळच्या वेळेला डेव्हलप होत जाईल आणि दिवसा मात्र यामध्ये त्रास फारसा मिळणार नाही आहे. दिवसा आपल्याला 4-5 वाजेपर्यंत कुठेही धोका नाही आहे. मराठवाडा, खानदेश, विदर्भ, ठीक आहे, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीमध्ये ते चालूच असतं, त्यामध्ये काही वेगळं नाही आहे. आता जसा जसा काळ लोटत जाईल 4-5 दिवसानंतर तर पेरणीची सुद्धा शेतकरी घाई करेल, कारण की काही जणांची रानं 9-10 तारखेपर्यंत वापसावरती येत आहेत. <coughs> तर त्या तारखेपासून तुम्ही बिनधास्त पेरा, काहीही अडचणी नाहीत.
हां सर.
पण पेरणीच्या नंतर सुद्धा पाऊस येणार नाही याची मी तुम्हाला 100% खात्री देतो की तो येणार आहे म्हणून. तो 21 नोव्हेंबरच्या किंवा ती 25 नोव्हेंबरच्या आसपास परत एक सिस्टम क्रिएट होते, कदाचित ते अलीकडेही होईल, पण त्या पावसानं थोडाफार फायदाच होईल, नुकसान होणार नाही. आणि परिस्थिती डिसेंबरमध्ये सुद्धा 2 टप्प्यामध्ये आहे, असं चालतच राहणार आहे चित्र. गारपिटीचा देखील अहवाल आपण लवकरच सादर करणार आहोत, कारण की आपण यंदा सगळं बघितलंय. ओला दुष्काळ पाहिलाय, महापूर पाहिलाय, महाप्रलयसारखे पावस पाहिले, जलप्रलयसारखा प्रमाण पाहिले. ओला दुष्काळ जवळपास मराठवाडा किंवा विदर्भ बघतात, आपण पश्चिम महाराष्ट्रातही पाहिलाय, खानदेशमध्येही नव्हता तर इथेही पाहिलाय. पण ही परिस्थिती पुढा गारपिटीची भीती शेतकऱ्यांना वाटते. उदाहरणार्थ द्राक्ष उत्पादक असेल किंवा उन्हाळी पिकं, आता कारण की खरीप आणि रब्बीचा बराचसा वाटचाल खोळंबलेली आहे किंवा ती खराब देखील झाली आहे, विशेषतः खरीपाच्या पेरण्या पूर्णपणे नष्ट झाल्यासारखे जमा आहेत. पण त्यानंतर सुद्धा जर आपल्याला उन्हाळी पिकं घ्यायची आहेत तर त्यानंतर ते सुद्धा अलर्ट्स असतील का, त्याचा अहवाल देखील लवकरच मी तुमच्या पण चॅनलवरती सादर करतो. त्यामुळे तोपर्यंत निश्चिंत राहा आणि 5 तारखेपर्यंत खराब वातावरण आहे. पेरणीचा विचार आपल्या पद्धतीनं करावा, पण जर तुम्हाला थोडं दम निघत असेल 4-5 दिवस तर थांबूही शकता, काही अडचण नाही याच्यामध्ये नाही. या व्यतिरिक्त तुम्हाला काही प्रश्न उद्भवले असतील तर नक्की आपण त्याचा विचार करूयात.
हां सर, नक्कीच. म्हणजे आता जे हिवाळ्यामध्ये हे असं वातावरण चालूच राहणार आहे, म्हणजे पावसाळ्यासारखं वातावरण राहणारच आहे म्हणजे शेतकऱ्यांना.
हो
तर काय सांगाल सर, म्हणजे अशा परिस्थितीमध्ये की पेरणी संदर्भात सांगितलं सर की तुम्ही 10 नोव्हेंबर किंवा 11 नोव्हेंबर नंतर करू शकता. परंतु सर हे वातावरण म्हणजे पुढे देखील असंच चालू राहील का? म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी म्हणजे काय असू शकतं?
हो, चालूच राहील, पण आता इथून पुढे काय होईल, व्याप्तीचा विषय असतो, म्हणजे सर्वत्रच पडेल का, काही ठिकाणी पडेल का? पावसं कधी बंद झालीत का हो? उन्हाळ्यामध्ये पण पावसं कधी कधी तर उन्हाळ्यामध्ये पावसाळा सुरू झाल्यासारखं झालेलं आहे. याच्या अगोदर सुद्धा फेब्रुवारीमध्ये, जानेवारी गारपीट पण शेतकऱ्यांनी याच्या अगोदर पाहिलेली आहे. म्हणून 100% किंवा शेवटचा पाऊस हा नसतोच. आणि असं काही नाही की मग ह्या पावसाकडे पाहून आपण पेरण्या थांबायच्यात का, पेरण्या छाती ठोकपणे करा असं मी पण सांगतोय. पण जर वापसाच होत नाही तुमची 7 तारखेपर्यंत, अशा शेतकऱ्यांनी 8-9ला करा. ज्यांची होत असेल वापसा किंवा आज झालेली असेल, पाऊस जर टिकत असेल 4-5 दिवस तर 4-5 दिवस थांबा, कारण की ह्या 4-5 दिवसात काही मोजक्या भागांना पण पेंडवल त्याच्यावरती चांदणीतून भरती पाऊस हा पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या बीड वगैरे भागामध्ये काही प्रमाणात का होईना तो होऊ शकतो. आणि साहजिकच आहे, आता सध्या कापसं फुटलेले आहेत, कामं अजून रखडलेले आहे, 4 दिवस असंही कामं होत नाहीत. पण ठीक आहे ना, आपण पहिले हे कामं करून घ्यावात आणि ही कामं केल्यानंतर 4-5ला पेरण्या ज्यांना करायच्या त्यांच्या निर्णयावरती करा, पण मी तारखा दिलेल्या 6-7च्या पुढे 8-9 पर्यंत तुम्ही पेरणी करू शकता असं मी त्यामध्ये सांगितलेलं आहे. कारण असं सुद्धा आहे की जमिनीच्या वेगवेगळ्या प्रती आहेत. काहीची चिवड आहे 11 तारखेपर्यंत वापसा होत नाही, काही हलकी जमीन आहे, काल जरी पाऊस पडला तरी 2 दिवसात चांगली वापसा होते. अशा वेगवेगळे निर्णय आहे. आणि जर ह्या 2 दिवसात नाही पेरणी केली तर त्या रानातली ओलसुद्धा निघून जाऊ शकते. म्हणजे असे सगळे प्रश्न आहेत, तर त्यामध्ये तारखा पण वेगवेगळ्या राहतील वेगवेगळ्या जमिनीच्या शेतकऱ्यांना. त्यामुळे ज्यांची ओल जर टिकत असेल 4 तारखेपर्यंत तर त्या तारखेला पेरणी करा, पण ज्यांची वापसा होत नाही तर त्यांनी 6-7ला करा. पण असं काही नाही आहे, ज्यांची वापसा जर ह्या 2-3 दिवसात होती याचा अर्थ पुढच्या पावसाला ती शेत जमीन काही समजणार नाही, कारण की पुढचा पाऊस सगळं सर्व दूर व्यक्तीचं नाही आहे.
हां सर, आणि माझा एक शेवटचा प्रश्न आहे, कारण की शेतकरी काय घाबरतात सर, कारण की मोठा पाऊस पडतोय, तर या 5 नोव्हेंबरपर्यंत मोठा पाऊस असेल का? म्हणजे आता जो पडला तो 3-4 दिवस अगोदर जसे पाऊस पडले तसे.
गुड क्वेश्चन आहे, चांगला प्रश्न आहे. आता बघा, पाणी भरपूर झालेले, जमिनी पण ओलसर आहेत, पाऊस पेडवरता पडला तर चांदणी तुमच्याकडे असेल, जमिनीमध्ये जर रान कोरडं असेल तर वाहणी जर झाला तर तो चांदणं तुमच्यासारखा वाटत असतो. त्यामुळे पाऊस आता कसा जरी पडला तो मोठाच वाटणार आहे. ओल्या जमिनी आहेत आणि आता त्याच्यामुळेच म्हणतो ज्या जमिनीला चिबड्या जमिनीला थोडा जरी पडला तर चांदणं तो किंवा वाहू लागतो, असा पाऊस तो होतोच. त्यामुळे त्या जमिनीसाठी आपण ती तारीख दिलेली आहे 7, 8, 9. आणि ज्यांना थोडा जरी पाऊस पडला तर उलट ओल होते, फायदा होतोय, पण त्यासाठी आपण 5 तारखेच्या आसपास पेरणी केली तरी चालते, कारण की उगूच तर थंडी येते आणि ते पुढचे शेतकरी थंडीमध्येच पेरतात. म्हणजे अशा सगळ्या गोष्टी आहेत. 10 तारखेच्या आतमध्ये संपूर्ण महाराष्ट्रात थंडी आलेली असेल आणि 7 तारखेपर्यंत खवल्या खवल्याचा आभाळ ढगाळलेलं 4-2 शितोड्याचा आभाळ हे कायम असणार आहे. पण त्याचा ट्रॅक आणि त्याचा जास्त तीव्रता जी आहे ती 4च पर्यंत आहे, 25% हा.
सर बरोबर. हां सर, आपण या अंदाजातून संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे, परंतु शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न असतील ते कमेंटमध्ये नक्की टाका. आपण पुढील रेकॉर्डिंगमध्ये सरांना नक्की विचारू. आणि तसेच तोडकर सरांचा फेसबुकवर लाईव्ह असतो, त्यांचं अधिकृत पेज आहे तोडकर हवामान अंदाज नावाने, तिथे रोज संध्याकाळी 7:30 वाजता लाईव्ह असतो. रील्सच्या माध्यमातून देखील तिथे म्हणजे आपल्याला अंदाज भेटतात, इंस्टाग्राम असो आणि फेसबुकवर देखील ती रील आपल्याला दिसते. तर नक्कीच तोडकर हवामान अंदाज फेसबुकवर फॉलो करा. 1.5 लाखाहून अधिक फॉलोअर्सवालं पेज आहे, तेच फॉलो करा, इतर पेज कोणतेही फॉलो करू नका. आणि तसेच चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा.
धन्यवाद.
जय शिवराय सर.
जय शिवराय.